आज साई मंदिराच्या या सभागृहामध्ये आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड त्यांच्या वतीनं अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. या संस संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण राम महाराज पांगरेकर, सचिव हरिभक्त पारायण व्यंकटराव महाराज मारतोळीकर, कोषाध्यक्ष हरिभक्त महाराज शिवाजी वडगावकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व हरिभक्त पारायण सद्गुरू आणि उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या संस्थेचा ज्यांनी संस्थेच्या वतीनं ज्यांना सत्कार केला, ज्यांना या ठिकाणी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं, ते ते सर्व संस्थांचे प्रमुख आणि उपस्थित मित्र. आज अतिशय सुंदर कार्यक्रम या वारकरी संस्थेच्या मार्फत घेण्यात आला. मी स्वतः असं मानतो की वारकरी मंडळाच्या वतीनं ईश्वर भक्तीचा जो मार्ग दाखवलेला आहे तो मार्ग सर्वात सोपा मार्ग आहे. मी थोडासा धार्मिक असल्यामुळं मी गीता वाचली, मी महाभारत वाचलं, रामायण वाचलं, मी कुराणी वाचलं आणि बायबलही वाचलं मी तुम्हाला. पण मी पाहिलं की बऱ्याच धर्मग्रंथामध्ये सर्वसामान्य माणसाला धर्माचं आचरण करण्यासाठी जे धर्मकांड आहे ते फार क्लिष्ट आहे. पण वारकरी पंथ एक असा आहे की ज्यांनी अतिशय फक्त नामाचं जप करा, ईश्वर भक्ती करा आणि त्यातून आपली मुक्ती मिळवा असं सांगणारा वारकरी पंथ आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की ज्या यात्रेचा मी या ठिकाणी पंढरपूरच्या यात्रेचा उल्लेख केला, गावातला गरीब माणूस ज्याच्या घरामध्ये सकाळचं जेवायची आहे पण रात्रीच्या जेवणाची व्यवस्था नाही, तोही माणूस एक महिना विठ्ठल नामाचा जप करत त्या यात्रेमध्ये अतिशय समाधानानं सामील होतो. मी नेहमी म्हणतो, फार लांब लचक बोलायचा विषय नाही, पण ज्यांच्याकडे गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, ए सीची रूम आहे, बंगला आहे, पण त्यांना रात्री झोप लागत नाही. पण हा जो वारकरी आहे तो एवढा कष्ट करूनही त्याच्याकडे कोणतीही भौतिक सुविधा नाही, पण तो मात्र रात्री गाढ झोपतो. त्याचं कारण एकच आहे की त्यांना आपलं नातं विठ्ठलाशी जोडलं, ईश्वराशी जोडलं, म्हणून तो समाधानी आहे. माणसाला जर समाधानी राहायचं असेल तर तुम्हाला नामस्मरण केलं पाहिजे, ईश्वर भक्ती केलं पाहिजे आणि त्यामुळे फार मोठं योगदान या वारकरी संस्थांचं आहे. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये वारकरी पंथांनी ही जे आमची हरिभक्त पारायण गावागावामध्ये आहेत, मी ज्यांचा उल्लेख केला देगलूरकर महाराज, आपण ऐकलं असेल की त्यांच्या कुटुंबातले चुडामणी महाराज यांना साक्षात विठ्ठलानं दर्शन दिलं होतं. म्हणजे वारकरी पंथामध्ये असे संत होऊन गेले की ज्यांनी भक्तीच्या मार्गानं लोकांचं तर कल्याण केलंच, पण स्वतः देखील मुक्ती मिळवली. म्हणून मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि संस्थेचे अध्यक्ष आमच्या महाराजांना मी आश्वासन देतो की आपण या संस्थेचा जो कारभार सुरू केला, प्रचंड प्रतिसाद आहे. मी पाहिला, एवढा मोठा प्रतिसाद मिळत नाही. तुम्ही ते करताय सेवाभावी विचारानं, म्हणून प्रतिसाद आहे. म्हणून या संस्थेची भरभराट व्हावी आणि यांच्यामार्फत गावागावामध्ये धर्माचा प्रचार व्हावा, लोक ईश्वर भक्तीशी जोडले जावेत. मी म्हणतो महाराज नेहमी, गावामध्ये रोज संध्याकाळी मारुती मंदिराला जाणारा कुटुंब प्रमुख, त्याच्या घरामध्ये जेवढं समाधान आहे, ज्याच्या घरामध्ये गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, पण रात्री जर तो क्लबमध्ये जात असेल तर त्याच्या घरामध्ये समाधान नाही. आणि वारकरी पंथ हेच काम करतो की तुम्ही तुमच्या ईश्वर भक्तीतून आहे त्या संसारामध्ये सुख, समाधान आणि आनंद मिळवा. हे वारकरी पंथाच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये काम सुरू आहे. मी ह्या सर्व कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.